नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मला एका ताईंनी कमेंटमध्ये अशी कमेंट केलेली की अळूवडीची पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवा, त्यामुळे मी ही दाखवते. मी पानं घेतली आहे, त्याची देठं काढली आहेत आणि प्रत्येकाला असं लाटून घ्यायचं आहे, कारण वडी चपटून बसते म्हणून हे कारण आहे त्याच्या पाठीमागे. अशी सगळी पानं करायची आहेत आपण. आणि मी भोपळीच्या भाजीचा पण एक व्हिडिओ बनवला आहे, तो मी टाकेल लगेचच. पण त्याच्यामध्ये पण काही लोकांना ती भाजी माहीत नसेल, तर ती भाजी सांगण्याचं कारण पण हेच आहे की आमच्या सातारा कराड साईडला ती भाजी खातात भरपूर लोक आणि ती गणपतीच्या पिरियडमध्येच येते. आणि मुंबईत मी तिला असं विकत घेतलेली बघितलेली नाही. भोपळीची भाजी म्हणतात ती भाजी वापरताना शेपूची भाजी असते त्याच्यामध्ये पण ती भाजी टाकून वापरतात. आणि अशी साधी केली तरी चालेल, फक्त त्याच्यामध्ये दारकूच्या शेंगा वापरतात आमच्याकडे. तुम्ही एकदा ट्राय करा. आता पानांना सगळ्या मी लाटून घेतलं आहे. आता आपण बॅटर तयार करूया. त्यासाठी वाटणामध्ये पण मी साधी लसूण, मिरची आणि कोथिंबीर एवढंच वापरलं आहे. तुम्हाला जर चटणी वापरायची आहे तर तुम्ही मिरची काढू शकता, चटणी वापरली तरी चालते, पण मी मिरची वापरते. वाटताना पाणी टाकल्यामुळे थोडं ठीक झालं, बाकी काही नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपण. हे बघा, चवीनुसार हळद टाकायची आहे. चटणी टाकत नाही कारण टाकली आहे. थोडीशी जिरे, आमच्याकडे वडी शिजवून त्याची भाजी पण बनवतात. तुमच्याकडे कशी करतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आता आपण बेसनचं पीठ घेणार आहे. अंदाजाने घेते मी, असं 1 चमचे 2 चमचे असं काही नाही आहे. तुम्ही पण तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. लास्ट टाईम मी खूप मोठ्या पानांची दाखवलेली, यावेळेस मी छोट्या पानांची दाखवणार आहे. म्हणजे वाटण होतं याच्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे.
एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं. त्याला लागेल, लावता येईल असं, गळणार नाही असं बनवायचं आहे. लास्ट टाइम मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पानांचा आणि हे डायरेक्ट असं बॅटर दाखवलेलं, म्हणून त्या ताईंनी कमेंट केलेली. सो मी त्यासाठी हा मोठा असा व्हिडिओ बनवते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं अगदीच एक मूठ म्हणाल तर चालेल तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाचं पीठ टाकल्याने म्हणजे तुमची चॉईस आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. ते टाकल्याने थोडं जर तुम्ही फ्राय करणार असाल तर चांगली होते फ्राय करताना, क्रंचीनेस येतो त्याच्यात. आता आपलं बॅटर तुम्ही बघू शकता तयार आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता आपण एक एक लावायला घेऊया. सगळ्यात मोठं जे पान आहे ते पहिले घ्यायचं. ही साईज, याच साईजची मी सगळी पानं घेतली आहेत, त्यामुळे तुम्हाला वाटेल नाही तर एवढं बारीक पान आता आपण लावायला घ्यायचं आहे. प्रत्येकाची पद्धत पण वेगळी आहे अळूवडी बाइंड करायची. काही लोक सिंगल सिंगल वड्यांना लावतात, त्याच्या घड्या करतात आणि त्या ठेवतात. मी तसं नाही करत. मी असं एकावरती एक ठेवते आणि करते. तुम्हाला मी या वाटणामध्ये पण मिरची, लसूण आणि कोथिंबीर एवढंच टाकलं आहे. तुम्हाला जर आणखीन नवनवीन गोष्टी टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. काही लोक ओवा पण टाकतात, जिरायला चांगलं असतं म्हणून. मी टाकत नाही. ज्या गोष्टी अवेलेबल आहेत तेवढ्याच साहित्यात आणि रुचकर कशी बनवता येईल हा माझा प्रयत्न असतो. बघा, अशी लावायची आहे सगळीकडे. अशीच एक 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 लेअर ठेवत जायची. गणपती जसे येतात त्यानंतर चवळीची पानं, परत भोपळीची पानं, परत असं हे आळूवड्या, या सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात येतात. दारकूच्या शेंगा गावाला.
तुम्हाला हवं तसं ठेवा, तुम्ही घडी कशीही असली तरी काही फरक नाही, पण मला ते 2, 3, 10 रोळू असण्यापेक्षा एकच असा मोठा असा चांगला रोळू मला आवडतो, त्याच्यामुळे मी तसं करते. खूप छोटी छोटी पानं आणली आहेत मी, आणली आहेत म्हणजे माझ्या मम्मीने मला दिली आहे. सो म्हटलं तुम्हाला रेसिपी पण दाखवूया. हे बघा, असं असं लावायचं. तुम्हाला बॅटर जर आणखीन पातळ हवं आहे तर करू शकता. काही लोक याच्यामध्ये डायरेक्ट समजा जर लसूण मिरची जर वाटून घ्यायची नसेल तर काही लोक हे करतात, मिरचीचा ठेचा जो असतो तोही टाकला तरी चालतो त्याच्यामध्ये, काही हरकत नाही. एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ती अळूवडी. हे बघा, हे असं ठेवायचं. आता ही छोटी पानं आहेत म्हणून मी जास्त एकावर एक ठेवते. मोठी पानं असतील तर 2-3 पानं इनफ होतात. ठीक आहे, आता आपण फोल्ड करणार आहोत. हे असं घ्यायचं. काही लोक वडीला बांधतात पण मी बांधत नाही, कारण आपण सुरुवातीलाच तिची देठं काढून लाटलेली असते, त्याच्यामुळे ती बरोबर बसते. बघा, हे असं लावत राहायचं. I hope तुम्हाला दिसतंय. अशी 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 वडी करायची आणि ती ठेवायची आणि शिजल्यानंतर कशी दिसते मी तुम्हाला नक्की दाखवते. आणि चाळण घेतली मी दोन, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावायचं खाली. मला वाटतं सगळ्याच घरांमध्ये अळूवडी बनत असेल, प्रत्येकाची वेगवेगळी ट्रिक असते, प्रत्येकाचे काही ना काही हॅक्स असतात. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल आणि नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझा व्हिडिओ. मला अजून तुम्हाला नवनवीन रेसिपीज कुठल्या बघायच्या असतील तर मला नक्की सांगा, मी नक्की टाकेन. आणि ह्या अशा अळूवड्याचे हे रोल केलेत मी दोन, ते इथे असे ठेवणार आहे. हे असे छोटेच आहेत म्हणून दोनच आहेत. ठीक आहे. आणि एक टीप देईल मी की अळूची पानं खाताना काही काही चावतात सुद्धा घशाला, त्यासाठी तुम्ही लिंबाचा रस पिळू शकता. ते नसेल तर चिंचेचं पाणी, चिंच थोडा वेळ भिजत ठेवायचं, त्याचं पाणी असतं ते हे जे आपण बॅटर केले त्याच्यामध्ये टाकून मग तुम्ही ते लावू शकता. ठीक आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपली वडी शिजलेली आहे. मी त्या वडीचे स्लाईस करून तुम्हाला दाखवते. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप टेस्टी होतात. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ते. हे बघा, अशा प्रकारे आपली स्लाइस तयार आहेत, आपल्या अळू वड्या तयार आहेत. तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. Thank you.